हातकणंगले तालुक्याला दुष्काळाच्या गर्तेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यासाठी या तालुक्यासाठी सांगली जिल्ह्यातील आकुर्डे पाणी योजनेच्या धर्तीवर नवीन पाणी योजना मंजूर करू. त्या योजनेचे येत्या निवडणुकीपूर्वी काम सुरू करण्याची ग्वाही पालकमंत्री hasan mushrif यांनी विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी आळते इथं दिली. माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव इंगवले यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या आळते इथल्या सहा कोटी वीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा प्रारंभ पालकमंत्री hasan mushrif यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. दरम्यान आळते इथल्या मराठा भवनसाठी पन्नास लाख रुपये व रस्त्यांसाठी पंचवीस लाख रुपये निधी देण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. यावेळी आळते हे भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठे गाव असून सांस्कृतिक गाव म्हणून ओळख निर्माण झाली. सांगली जिल्ह्यातील आकुर्डेप्रमाणे पाणी योजना पूर्णत्वास गेल्यास ते हरितक्रांतीचे नवीन पाऊल ठरणार आहे, असं आमदार vinay kore यांनी सांगितलं.